पाणी असेल तर सुपरफास्ट वगैरे फेका हे केल्याच्या नंतर ते पाणी आटून जाईल त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पुन्हा थोडा पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा म्हणून शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ह्या चार पाच दिवसामध्ये काय करायचं तुम्ही शेतीचे कामे करून घ्या परत पुन्हा पाऊस येणार आहे त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर हे सत्तावीस अठ्ठाइश एकोणतीचा पडलं की पुन्हा दोन तीन दिवस गॅप देईल की परत सप्टेंबर मध्ये पुन्हा पाऊस येणार आहे म्हणजे हे पावसाचं सत्र चालूच राहणार आहे म्हणून काय करायचं जशी उगाड भेटेल तसं तुम्ही काम करून घ्या आणि पाहू शकता की हे माझं सोयाबीन इकडं हे सोयाबीन इकडल्या शेतामधलं इथं काय झालं की इथं पाणी साचलं म्हणून इथं देखील आम्ही हे खत फ्याकलो आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज दिलेला तर मी मंजूर होतो ना एकवीस तारखेपासून उभे वाहणार आहे म्हणून हे लक्षात पण राज्यात तुम्हाला सांगायचं आज देखील ना असं ऊन पडणार आहे बघा पण ऊन पडल्याच्या नंतर दुपारी तीन वाजता अडी तीनच्या नंतर पुन्हा स्थानिक स्वरूपाचा स्थानिक वातावरण पाऊस येणार आहे हे पाऊस आणखी असा एक दोन तीन दिवसमध्ये चोवीस तारखेपर्यंत असात ना काय होईल ऊन पडण सकाळ लगेच दुपारच्याला थोडं सरी येतील म्हणून हे लक्षात येतं पण राज्यामध्ये मा मात्र आता परत ना सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान पुन्हा एकदा पाऊस येणार आहे पण त्याच्या स्वरूपी आता हे जसा पाऊस पडला तेवढं नसणार आहे फक्त थोडं विदर्भाकडे जसा असणार आहे त्याचा हिडिओ आपण उद्याच्याला सविस्तर देणार पण सध्या तरी राज्यात सव्वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे फक्त म्हणजे काय होतं स्थानिक वातावरण होऊन सरी येत अशा म्हणून शेतीचे कामे करून घ्या फवार देखील करून घ्या आणखीन एक सांगू इच्छित मी मी होतं ना नाशिककडे खूप पाऊस पडणार आहे आणि त्याचं पाणी जायकवाडी येणार आहे तर जायकवाडीचं पाणी सुटलं आणि त्याच्यानंतर आज सकाळी एक बातमी बघितली होती नांदूर मदनी शहर मधून जवळपास पंचेचाळीस हजार आरानं पाणी सुटलंय म्हणजे ते पंचेचाळीस हजारानं गंगापूरचं पाणी आलं नाशिकच्या गोदावरीचं आलं तर तुम्हाला एक सांगतो जायकडी धरण आतापर्यंत सत्त्याण्णव टक्के भरलंय आणि सत्त्याण्णव टक्के भरल्याच्या नंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जर दहा हजार क्युसेक्सनं जर पाणी समजा नदी गोदी गोदावरी नदी जर येत असलं तर काय होतं त्या जायकवाडी धरणाचा दररोज एक टीएमसी पाणी वाढतं हे तुम्हाला एक म्हणजे झोबळ मानाने सांगलो पण हे पाणी किती आता नांदूर मधनेश्वरमधून पण ती जाईसय दुसऱ्या गंगापूर धरणातलं ये त्याच्यानंतर गोदावरीला म्हणजे येलंय पण जर परिस्थिती राहिले तर मी म्हणतो उद्याच्याला हे नाशिकच आपलं उद्या हे जायकवाडी धरण एकशे दोन टी एनशिचं पुढं सर्कल म्हणून माझं तरी म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी नदीकाठच्या शेतकऱ्यांनी एखाद्या तिकडं जर जास्त पाणी झालं तर जास्त फोस सुटला तर गोदाकरी काठच्या शेतकऱ्याच्या पाईपलाईन असो मोटर स्प्रिंकलरच्या वाहून जाते तुम्ही जनावरांची काळजी घ्या कारण की तुम्ही ना नदी काठात तुमचे गोट आहेत म्हणून पाणी एखादं जास्त सुटलं तर तुमचं हानी होईल म्हणून ते सर्वपट्टन ह्या मध्ये जायकवाडी धरणाच्या गोदावरी गोदावरीच्या त्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला